सार्वजनिक बांधकाम खात्याने जुन्नर रोड लगतच्या व्यावसायिकांना रस्त्याच्या कामात अडथळा ठरणारे अतिक्रमण सात दिवसांच्या आत काढून घ्यावे अशा स्वरूपाच्या नोटिसा दिल्याने व्यावसायिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. रस्त्याचे काम झालेच पाहिजे, मात्र त्रास करून नुकसान नको या हेतूने मनसे जिल्हा अध्यक्ष मकरंद पाटे आणि व्यावसायिक यांनी अधिकाऱ्यांसमोर चर्चा करून प्रत्यक्ष पाहणी केली. अडथळे कसे दूर करता येतील याची चर्चा केली. त्यामुळे व्यावसायिकांमधील संभ्रमाचे वातावरण दूर झाले. त्याचप्रमाणे ज्या ज्या वेळेला अडचण निर्माण होईल त्या त्या वेळेला अधिकारीसुद्धा येऊन लक्ष घालतील असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. नारायणगाव एस टी बस स्थानक ते आठवडे बाजार तळ रस्त्याचे काम संथ गतीने सुरू असून अदत्त चौक ते पूर्व वेशीपर्यंत असणाऱ्या व्यावसायिकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली होती. स्थानिक सार्वजनिक बांधकाम खात्याने जुन्नर रोड लगतच्या व्यावसायिकांना रस्त्याच्या कामात अडथळा ठरणारे अतिक्रमण सात दिवसांच्या आत काढून घ्यावे अशा स्वरूपाच्या नोटिसा दिल्याने व्यावसायिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता.
तेवढी कट करून तेवढी बांधून घ्या.
हा, तेवढी करून घेऊ आपण. यांचं एकदा झालं की टाकून टाकी बांधून टाकू. हो मग.
थोडंफार लोकांचा विचार करावा लागेल. तुम्ही स्वतः थांबल्याशिवाय थांबून.